राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयात झालेल्या विभागीय युवा महोत्सवाची रंगतदार सांगता झाली. विविध कलाप्रकार, सृजनशीलता आणि गीत संगीताच्या बहारदार मेजवानीतून शहीदच्या रंगमंचावर संस्कृतीचे इंद्रधनुष्य फुलले. युवा महोत्सवात शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयानं जनरल चॅम्पियनशिप पटकावलं. राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयात विभागीय युवा महोत्सव संपन्न झाला. त्यामध्ये 11 महाविद्यालयातील 350हून अधिक विद्यार्थिनींनी तब्बल 26 कला प्रकारातून आपल्या कलेचं सादरीकरण केलं. लिटरेचर, थिएटर आणि डान्स या कलाप्रकारात शहीद कॉलेजनं वर्चस्व सिद्ध केलंय. म्युझिक इव्हेंटमध्ये पुण्यातील PGSR college तर फाईन आर्ट्समध्ये रत्नागिरीतील MKSS कॉलेजनं ठसा उमटवला. शहीद महाविद्यालयाचे समन्वयक म्हणून प्राध्यापक अविनाश पालकर यांनी प्रभावी जबाबदारी पार पाडली. डॉक्टर जगन्नाथ पाटील यांच्या मार्गदर्शनातून हा सांस्कृतिक सोहळा संस्मरणीय ठरला. चुरशीच्या स्पर्धेत शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयानं जनरल चॅम्पियनशिप पटकावून इतिहास रचला. उपविजेतेपद पुण्यातील SNDT Arts and Commerce College for वुमननं मिळवला. विजेत्या संघांना डॉक्टर नितीन प्रभू तेंडुलकर, SNDT सांस्कृतिक समन्वयक किरण गायकवाड, पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की आणि उपनिरीक्षक स्वाती यादव यांच्या हस्ते पारितोषिकं देण्यात आली. यावेळी वीरपत्नी लक्ष्मीबाई पाटील, प्राचार्य प्रशांत पालकर, शुभांगी भारमल, तेजस्विनी परबकर, दिग्विजय कुंभार, उपप्राचार्य सागर शेटके, विविध महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.